नमस्कार, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण घरच्या घरी बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर न घालता गव्हाच्या पिठाची खुसखुशीत आणि पौष्टिक बिस्किटे कशी करायची हे पाहणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर ही बिस्किटे करण्यासाठी मी या भांड्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी बारीक रवा घालून घेऊया आणि चिमूटभर मीठ. आणि आता हा रवा आणि गव्हाचं पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पिठामध्ये मोहन घालण्यासाठी मी इथं पाव वाटी थंड तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आपण या पिठामध्ये घालून घेऊया. तुम्ही तेलाच्या ऐवजी इथे तूप घातलं तरीही चालेल. तर तेल घातल्यानंतर हे पीठ आपल्याला दोन्ही हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर यामध्ये तेल व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्या पिठाचा अशा पद्धतीने लाडू व्हायला पाहिजे. तर आता या पिठामध्ये मी 1 वाटी पिठी साखर आणि अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि इथे मी थोडेसे काजू आणि बदामाचे काप करून याच्यामध्ये घातलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. हे सगळं नीट मिक्स केल्यानंतर इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर थोडं थोडं दूध टाकून आपण याचा छान मऊसर असा गोळा तयार करून घेऊया. थोडं थोडं दूध घालत आपल्याला हा छान पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, या पिठाचा मी छान मऊसर असा गोळा तयार करून घेतला आहे आणि इतका गोळा मळण्यासाठी मला इथे 1/4 वाटी दूध लागलेलं आहे. तर या तयार गोळ्याचे आपण समान 2 भाग करून घेऊया आणि हा गोळा हातामध्ये छान मळून याला गोल आकार आपण देऊन घेणार आहोत. आणि हा गोळा लाटण्यासाठी मी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेणार आहे, त्यामुळे आपली जी चपाती आहे ती या पोळपाटाला चिकटणार नाही. आणि लाटण्याला सुद्धा थोडंसं तेल आपण लावून घेऊया. आणि आता या गोळ्याची आपल्याला जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. थोडीशी हलक्या हाताने आपण ही चपाती लाटून घेऊया. तर इथे बघा, जाडसर चपाती मी लाटून घेतलेली आहे आणि आता मी याच्यावरती थोडीशी साखर घालणार आहे. ही अख्खी साखर मी इथे घेतलेली आहे आणि ही या चपातीवरती आपण अशा प्रकारे भुरभुरून घेऊया. आणि साखर घातल्यानंतर आपल्याला लाटण्याने हलकेसे प्रेस करायचं आहे अशा पद्धतीने. आणि बिस्किट कट करण्यासाठी मी इथे कुकी कटर घेतला आहे, पण तुमच्याकडे जर असं कुकीज कटर नसेल तर तुम्ही घरातील असा छोटासा डब्बा, वाटी किंवा एका छोट्या डब्याचं झाकणसुद्धा घेऊ शकता. तर या कुकीज कटरने आपण ही बिस्किटे कट करून घेऊया.
तर अशा पद्धतीने बघा सर्व बिस्किटे मी इथे कट करून घेतली आहेत आणि आता जास्तीचं जे पीठ आहे ते आपण काढून घेऊया. आणि मी तुम्हाला जवळून दाखवते बघा, अशा प्रकारचे बिस्किटे मी इथे तयार करून घेतली आहेत. खूप जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारचे बिस्किट इथे आपले तयार आहेत. तर आता घरातील एक सुरी घेऊन या सुरीने आपण या बिस्किटला कट लावून घेणार आहोत. तर सुरीच्या मागच्या साईडने आपण या बिस्किटला अशा प्रकारे कट करून घेऊया. असे केल्याने आपल्या बिस्किटवरती खूप मस्त अशी डिझाईन तयार होते. बघा अशा पद्धतीने सर्वच बिस्किटवरती मी ही डिझाईन करून घेतलेली आहे. आणि आता ही बिस्किटे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बिस्किटे मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहेत आणि आता ही बिस्किटे आपण तळून घेणार आहोत. बिस्किटे तळण्यासाठी मी इथं गॅसवरती एकदम कडक असं तेल तापून घेतलेलं आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो करून घेऊया आणि आपली तयार बिस्किटे आपण या कढईमध्ये अशा प्रकारे सोडून देणार आहोत. तर एका वेळेस जेवढी बिस्किटे बसतील तेवढीच बिस्किटे आपण या कढईमध्ये घालून घेऊया आणि 1 मिनिटभर न हलवता ही बिस्किटे आपण तळून घेणार आहोत. तर इथे बघा 1 मिनिट तळल्यानंतर आपल्या बिस्किटला खूप मस्त असा रंग आलेला आहे. तर ही बिस्किटे आपण अशा प्रकारे उलटून घेऊया. सर्व बिस्किटे आपल्याला उलटून घ्यायची आहेत आणि पुन्हा 1 मिनिटभर आपण ही बिस्किटे तळून घेणार आहोत. तर आता आपण एका मिनिटानंतर चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला खूप मस्त असा रंग आपल्या बिस्किटला आलेला आहे. खूप मस्त असा रंग या बिस्किटला इथे आलेला आहे. तर आता आपण आपले बिस्किटे काढून घेऊया. खूपच मस्त. तर इथे तयार आहेत आपली घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून पौष्टिक आणि खुसखुशीत बिस्किटे. ही बिस्किटे खायला खूपच मस्त आणि टेस्टी लागतात आणि ही बिस्किटे तुम्ही एकदा बनवून महिनाभर स्टोअर करू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.